सांगलीमध्ये नागपंचमी दिवशी मिरवणुकीमध्ये पिस्तूल काढून दहशत माजवण्यात आलेली आहे. सांगलीतील बत्तीस शिराळा इकडे हा सगळा प्रकार घडलाय. पिस्तूल दाखवत दहशत करून हा हाणामारी सुद्धा करण्यात आलेली आहे. हाणामारी करणाऱ्याला कोल्हापूर पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. हाणामारीचा व्हिडिओ सुद्धा पुढारी न्यूजच्या हाती लागलेला आहे. आपण दृश्यामध्ये बघतोय, पिस्तूल काढत दहशत माजवण्याचा प्रयत्न या टोळक्यांकडून करण्यात आलेला आहे. जोरदार हाणामारी सुद्धा यावेळेला बघायला मिळालेली आहे. शेखर पाटील आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. शेखर, काय नेमकी कारवाई झाली आणि नेमकं प्रकरण काय ते सुद्धा सांगा.
अमित, सांगली जिल्ह्यातल्या बत्तीस शिराळा या ठिकाणी नागपंचमी दिवशी जी मिरवणूक असते, डॉल्बीच्या खरं तर तालावरती अनेक जण थिरकताना त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात आणि त्याचवेळी काही जणांमध्ये खरं तर या मारामारी जी आहे ती झाली होती आणि हा मारामारीचा व्हिडिओ जो आहे तो समोर आला होता. त्या मारामारीच्या व्हिडिओमध्ये एक तरुण जो आहे तो हातामध्ये पिस्तूल घेऊन मारताना दिसत होता आणि याच व्हिडिओच्या पार्श्वभूमीवरती कोल्हापूर पोलीस मधील काही अधिकाऱ्यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली आणि त्यानंतर राजीव दंडगल असं एका तरुणाला जे आहे ती हा पिस्तूल ज्याच्या हातामध्ये आपण पाहतोय त्या तरुणाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. खरं तर हाणामारीचा प्रकार घडत असताना पिस्तूल बेकायदेशीर स्वतःजवळ बाळगणं हा गुन्हा त्यानं केलेला आहे म्हणूनच त्या गुन्ह्यान्वये त्याला आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही कारवाई जी ती केलेली आहे आणि संबंधित चौकशी देखील आता पुढची सुरू झालेली आहे आणि शिवाय त्याच्यावरती कारवाई देखील आता पुढची सुरू झालेली आहे.
निश्चित शेखर, यानंतर कारवाई काय होते हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल.
अमित.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.